मग काही माणसं राहत ना तिकडं हे जर तुमचं एफ्लू ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा तेल पाणी आहे कन्फर्म आहे ऑन रेकॉर्ड देणार ऑन रेकॉर्ड देणार आता याच्यामध्ये सॉल्ट आहे सॉल्ट कुठून येतात काय झोपा काढता तुम्ही मला एफिशियन्सी रिपोर्ट द्यायचा या कंपन्यांच्या प्रदूषणामुळं जे पर्यावरणाचं सा नुकसान झालेलं आहे याची भरपाई या कंपन्यांनी करून द्यायला लागेल

या पद्धतीनं तुमचा जो मुद्दा आहे हा सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहतो हा मांडल्यानंतर सीपीसीबी ची विजिट सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाची पहिल्यांदा इकडे विजेट झाली जे विजेट झाल्यानंतर बीने जे तुमचे म्हणणे म्हणणे सगळी ऑब्झर्वेशन या ऑब्झर्वेशन मध्ये आतापर्यंत जे आपल्याला फसवलं जातं ते पाणी पिण्यायोग्य हे सांगितलं त्याचे खरे रिपोर्ट ते पहिल्यांदा हे <hlesman> रिपोर्ट समोर आल्यानंतर एमपीसीबीला डायरेक्शन दिल्या गेल्या एमपीसीबीने ते एवढ्या डायरेक्शन कंपनीला दिल्या होत्या मी त्यांना तेच सांगितलं या कंपनीच्या डायरेक्शन जे बीनी ऑक्टोबर महिन्यात केलं याचा आत्तापर्यंत कम्प्लायन्स काय झालं कंपनी याचा आता आपल्याला रिपोर्ट पाहिजे ही ऍक्शन टेकन बाय कंपनी याचा आपल्याला रिपोर्ट पाहिजे हा एकदा रिपोर्ट हातात आला तर जे आपल्याला वाढीत क्षेत्र रद्द करण्यासाठी सगळं एम आय डी सीला रिपोर्ट देतं याला पहिलं म्हणजे आपल्याला बळ दुसरी महत्त्वाची गोष्ट आत्तापर्यंत जे नुकसान झाले तर एम पी सीबीला इन्स्ट्रक्शन दिल्यात की आजूबाजूचं जेवढं वॉटर सोर्स कंटॅमिनेशन वॉटर वॉटरसोर्स कंटॅमिनेशनचा एम पी सीबीने एक रिपोर्ट केला कारण याचा नकळत एक जबाबदारी एम आय डी सीवर आहे की एम पी सीबीवर एम आय डी सीवर जबाबदारी ही येते की यांचा कॉमन एक्स्युडंट ट्रीटमेंट प्लांट फंक्शन नाही बरोबर पिढ्या बर्बाद होतात ही शेती बर्बाद होती कॅन्सरचे पेशंट होतात थोडा तरी माणूस लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे तर हे पाणी उद्या तुमच्या घरात आलं तुम्हाला चालणार आहे मला सांगा हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला जर तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी का सहन करायचं हे भ्रष्टाचारी तुम्हाला चालणारे पाणी घरात असले तर कृषी देश नाही राहिला भारत रसायन हे जर तुम्ही हे तुम्हाला चालणार नाही ना तर मग काही माणसं राहत ना तिकडं तुम्ही तोंडावर वर करून सांगता मला एफ्युन ट्रीटमेंट प्लांट चालू आहे म्हणून अरे हे जर तुमचं एफ्युन ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते एफ्यू ट्रीटमेंट प्लांट लागतो तुमचं कन्फर्म आहे एमपीएलचं पाणी आहे हो कन्फर्म आहे ऑन रेकॉर्ड देणार ऑन रेकॉर्ड देणार हे एमईपीएलचं पाणी ऑन रेकॉर्ड देणार एमपीएल झिरो डिस्चार्ज कंपनी आर अलाउड टू म्हणणं एमईपीएलचं पाणी एमईपीएलचं पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे तुम्ही सगळ्यांसमोर बोललं मला ऑन रेकॉर्ड पाहिजे

सीईटीपीला येतच नाही टाटा बॅटरीचं किती पाणी खाली येतं द्या ना ये तुम्ही कुरकुरे पेप्सिको किती पाणी खाली येतं आता याच्यामध्ये सॉल्ट सॉल्ट कुठून येतात का झोपा काढता तुम्ही सीईटीपी ऑपरेशन करता कंपनीचं पाणी तुम्ही राजीनामा द्या आमची शेती करा एमपीसी नाही ना सी ई टी व्ही बरोबर चालत नाही हे तुमचं म्हणणं आहे मला एफिशियन्सी रिपोर्ट नाही सी ई एफिशियन्सी रिपोर्ट हो मी हा एम बी पी एलच्या प्रदूषणामुळं होत असलेल्या मुद्द्याविषयी पार्लमेंटमध्ये यापूर्वी आवाज उठवला होता पण अजूनही परिस्थितीमध्ये जी सुधारणा अपेक्षित आहे ही सुधारणा अजूनही दिसत नाही ग्रामस्थांची शेती असेल पिण्याच्या पाण्याचे सोर्सेस असतील केमिकल मिश्रित पाणी या पाण्याच्या स्रोतांमध्ये मिक्स होतं आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांचं संपूर्ण गावाचं आरोग्य आणि भवितव्य धोक्यात आलं आहे त्यामुळे एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या सूचना दिल्या होत्या त्याचा नेमका फॉलोअप काय झाला आहे त्याचा आत्तापर्यंतचं रिपोर्ट काय आहे याचा आढावा त्यांना सात दिवसात देण्याच्या सूचना दिलेल्या त्याचबरोबर एम आय डी सीच्या माध्यमातून जो कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे ज्याच्यामध्ये एकाच कंपनीचं पाणी येत आहे परंतु इतर कंपन्यांचं जे खरं तर रांजणगाव एम आय डी सीमध्ये झिरो डिस्चार्ज पॉलिसी असताना अनेक कंपन्या हे त्यांचं प्रदूषित पाणी हे काही ठिकाणी थेट पाण्याच्या जमिनीत मुरवतात किंवा काही थेट पाण्यात सोडतात या सगळ्याची पाहणी करण्याचा आदेश हा एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांना दिला आहे आणि त्याचबरोबर सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डने एमई पी एल कंपनीची पाहणी केल्यानंतर ज्या सूचना दिलेल्या आहेत याचा कंप्लायन्स किती झालेला आहे याचा रिपोर्ट पुढच्या सात दिवसात देण्याच्या सूचना केलेल्या आहेत हा रिपोर्ट आल्यानंतर याची संपूर्ण माहिती आदरणीय पवार साहेबांची तर आज व्हिजिट असणार होती परंतु प्राथमिक पाहणी करण्यासाठी साहेबांनी ही जबाबदारी दिली याची संपूर्ण माहिती साहेबांना देऊन नंतर साहेबांची या विषयात व्हिजिट होऊन संपूर्णपणे या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी या परिसरातल्या पर्यावरणासाठी आम्ही सजग आहोत त्याचबरोबर इथल्या सॉईल टेस्टिंगचाही हे करण्यासाठी के केला सांगितलेलं आहे कृषी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे जेणेकरून या कंपन्यांच्या प्रदूषणामुळे जे पर्यावरणाचं नुकसान झालेलं आहे याची भरपाई या, या कंपन्यांनी करून द्यायला लागेल आणि त्याचबरोबर जोपर्यंत म्हणजे ग्रामस्थांचा पूर्णपणे ई पी एला आणखी वाढीव क्षेत्र द्यायला विरोध आहे त्यामुळं सरकारकडे ही मागणी आहे ती ऑफिशियल पत्राद्वारे सुद्धा केली जाईल पण एमईपीएल कंपनीला वाढीव क्षेत्र देण्यात येऊ नये ही मागणी आम्ही करतो सॉइल टेस्टिंग करून घ्या सॉइल टेस्टिंग मध्ये काय पोल्युशन आहे ते करा आणि मॅडम कंपनीच्या सीएसआर ला हे कॉम्पनसेशन करावं लागेल एवढे जो प्रोजेक्ट आहे सॉइल टेस्टिंग झाल्यानंतर तुम्ही प्रोजेक्ट द्या तर सॉइल पुन्हा फर्टाईल करण्याच्या तुमचा जो यांचा जो प्रोजेक्ट असते हा कंपनीने सीएसआर मध्ये करून द्यावा लागेल